भिवंडी तालुक्यातील ग्रामीण भागात भिवंडी लोकसभा उमेदवार निलेश सांबरे यांच्या विजय निर्धार यात्रा मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 8 मे पासून सांबरे गावोगावी स्वतः जाऊन पिंजून काढून मतदारांशी संपर्क साधत विजय निर्धार यात्रा सुरू केली. मुरबाड, शहापूर असा संपूर्ण ग्रामीण पट्टा त्यांनी पिंजून काढला. पाषाणे येथे जाऊन त्यांनी गावकऱ्यांशी, मतदारांशी संपर्क साधत जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवून मत देऊन निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले.
200 लोकवस्तीच्या गावामध्ये 2000 विद्यार्थी गुण्यागोविंदाने महाराष्ट्रातले राहत आहेत. एक असं रुग्णालय बांधलंय की भिवंडी लोकसभा क्षेत्रात जाऊ द्या, मुंबईच्या लीलावती सारखे ऑपरेशन थिएटर असलेलं विनामूल्य गोरगरिबांसाठी रुग्णालय एक उभं केलं की जिथे MD physician आहे, MD paediatrician आहे, MD gynaec आहे, सर्व प्रकारचे सर्जन आहेत. अगदी सिझरपासून तर कॅन्सरपर्यंत कुठलंही शस्त्रक्रिया झाली तरी मोफत उपचाराची व्यवस्था केलेली आहे. त्याच कॅम्पसमध्ये एक अशी CBSE school आहे का फक्त विद्यार्थ्यांनी यायचं, त्याच्या कपड्या बुटापासून तर सर्व शिक्षण व्यवस्था मोफत आहे. इतकंच नाही तर देशातला पहिला प्रयोग आपण सुरू केलेला आहे की इयत्ता 9 पासून JEE आणि नीटचे क्लासेस चालू केले, फाउंडेशन क्लासेस चालू केले, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा, CA आणि जजेसचे परीक्षा चालू केलेले आहेत. कारण जेणेकरून आपल्याला आपला विद्यार्थी घडला पाहिजे, शिकला पाहिजे. कोणत्या शेतकऱ्याकडे उद्या 1.5-1.5, 2-2 कोटी रुपये MBBS करण्यासाठी डॉक्टर मेडिकल कॉलेजला द्यायला आहे. त्यासाठी सुरुवातच आपण केलेली आहे की 9वी पासून नीटचा क्लासेस केला तर 12वी नंतर जेव्हा नीटची एक्झाम देऊन कमीत कमी 600च्या स्कोरने 50 विद्यार्थी कमीत कमी आपल्या अकॅडमीतून निघतील अशी व्यवस्था आपण केली आहे आणि त्यांचा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागेल. आपल्याला आपल्या घरांची कौलं बदलण्यासाठी, आपल्या श्रीमंती बदलण्यासाठी समृद्धीच्या पैशाने आपली कौलं बदलून नाही चालणार दादा मित्रांनो. आपल्याला आपली मुलं शिकवायला लागतील. त्यांना जेईचे 9वी पासून फाउंडेशन देऊन त्यांना जेईच्या टॉपरमध्ये येऊन आता या वर्षीच्या रिझल्टमध्ये 99.99% आपल्या कॉलेजच्या एका विद्यार्थ्याला मिळाला. असा रिझल्ट जर 50 विद्यार्थ्यांचा लागला, ते IITला गेले तर नक्कीच सांगतोय का सुजलाम सुफलाम आपला भाग झाल्याशिवाय होणार नाही, कारण त्याचा पॅकेजच करोडो रुपयाचा सुरुवातीचा असतं. आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये आपली लोक गेली पाहिजेत. आपल्याला पोलीस कॉन्स्टेबल, PSI तर होऊ देऊ, परंतु ज्याची PSI होण्याची बुद्धिमत्ता आहे त्याला आपल्याला ACP करायचं आहे आणि ज्याची ACP होण्याचं स्वप्न आहे, बुद्धिमत्ता आहे, त्याला आपल्याला SP करायचं आहे. आणि एवढंच नाही तर 9 पासून जेव्हा स्पर्धा परीक्षेचं आपण फाउंडेशन घेतो तेव्हा आपल्या डोक्यातच ते या निवडणुका 5-5 वर्षांनी येतात जातात हो सर्व. आपल्याला वयाच्या 21व्या वर्षी एक शेतकऱ्याचा मुलगा UPSCच्या रिझल्टमध्ये 20 लाख विद्यार्थ्यांत टॉप 10 मध्ये आला पाहिजे आणि त्यांनी देशाचं पंतप्रधान कार्यालय चालवायला त्याची नियुक्ती झाली पाहिजे, हे आपलं स्वप्न आहे.
जो 21व्या वर्षी पंतप्रधान कार्यालय चालवायला गेला तर तो 39 वर्ष देशाची सेवा करणार आहे आणि दररोज त्याची प्रगती होत होत एका लेवलला तो देशाचा मुख्य सचिव होईल आणि जे कायदे बनतात शेतकऱ्यांच्या विरोधातले, गोरगरिबांच्या विरोधातले किंवा घटना बदलण्याचा जे उपक्रम चालू आहे त्या सगळे थांबवण्याची ताकद त्या प्रशासनामध्ये आणि त्या प्रशासनामध्ये आपल्याला आपले लोक न्यायचे, आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये आपल्याला न्यायचे. बघितलं ना, एक गोरगरिबाचा मुलगा जर सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस झाले चंद्रचूड साहेब, तर त्यांनी आता मागचा जो SBIचा विषय काढला त्यामध्ये बघितलं ना किती बलाढ्य आमचे सगळे राजकीय पक्षाचे पक्ष होते. सगळ्यांची भांडाफोड केली का कशा प्रकारे लोक कोण कोणाकडनं लाच घेतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अगदी भिवंडीचं उदाहरण बघायला गेलं तर टोरॅन्टोमधनंही 150 का 200 कोटी रुपये घेतलेला आपल्याला उघडकीस आलेलं आहे. या गोष्टी उघडकीस येण्यासाठी प्रशासनामध्ये आपल्याला आपली लोक बसली पाहिजेत. आता तुम्हाला कोणीतरी सांगेल की एकटा आता तुमचा अपक्ष निवडून तुमचा निलेश सांबरे काय करणार आहे. जर मी स्वतःच्या ताकदीवरती गेले 15 वर्षभर जर सावंतवाडीपासून तर पार तलासरी मोखाड्यापर्यंत 45 स्पर्धा परीक्षा वाचनालय करू शकतो. एक असं रुग्णालय करू शकतो की जे सरकारलाही जमलं नाही आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये करायला, अशा प्रकारचे रुग्णालय निर्माण करून गोरगरिबांना दिवस रात्र मोफत सेवा देऊ शकतो. ज्या केंद्र सरकार राज्य सरकारला शिक्षण व्यवस्था कळली नाही, परंतु ती शिक्षण व्यवस्था एका शेतकऱ्याच्या पोराने ठरवलं तर 9वीपासूनच आमच्या गोरगरिबाच्या मुलांनी स्वप्न पाहिली पाहिजे आणि ती पूर्ण करण्यासाठी त्याच्याबरोबर एका कुटुंबाचा भाग होऊ शकतो. तर त्या विद्यार्थ्याला, त्या मुलाला, त्या शेतकऱ्याच्या मुलाला जगातली कुठलीही गोष्ट अशक्य नाही. तुम्ही फक्त थोडीशी राजकीय ताकद द्या. आपण बघतोय गेली 10 वर्षभर ज्यांना निवडून दिलं त्यांनी कधी ते धिंगरा हॉटेल सोडून कधी पुढे गेलेच नाही. धिंगरा हॉटेलला सोडूनही जातीपातीचं राजकारण केलं. तो भास्कर जाधवला घेऊन बसणार आणि इकडे हरट सरांना दाबण्याचं काम करणार. कालच आमच्या हरीशची अकलपट्टी करण्यात आली. जेव्हा 2016ला विक्रमगड नगरपंचायतला निवडणुकीला याच खासदारांनी माझ्याकडे 90 लाख रुपये दिले होते 2000च्या नोटा, तेव्हा भाजपा विरोधात ते पैसे मी वापरले होते, तेव्हा त्यांच्यावर कारवाई नाही झाली. परंतु हरीश पष्टे जो मूळचाच जिजाऊच आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात आली. म्हणजे ही बघा कशी परिस्थिती, एकाला एक सांगायचं आणि दुसऱ्याला दुसरं सांगायचं, कायदा वेगळा. अशा प्रकारच्या लोकांना आपल्याला घरी बसावं लागेल. दुसरा आला आपला बाळ्या मामा, जो शरद पवारांच्या पक्षाचा आहे. शरद पवारांना कधी वाटलं नाही का की या ज्या ठाणे जिल्ह्याने या शहापूरने बाशी देशमुख त्यांच्या पाठीशी ठामपणे दिले, आमचे खाडे साहेब दिले, आपले महादू बरोरा दिले, या ठाणे पालघर याच मुरबाड आणि शहापूरने गोटीराम भाऊ दिले, कथोरे साहेब दिले, यांच्यातल्या कोणाला का नाही मंत्री केले शरद पवार साहेबांनी? शरद पवार साहेबांनी बारामती सुजलाम सुफलाम केली, मग आमचा शहापूर किंवा मुरबाड का नाही सुजलाम सुफलाम केला? याचा जाब विचारा तुम्ही किनवलीला येतील त्या सभेमध्ये. का तुम्हाला मतं द्यायला म्हणजे आम्ही काय मुका आणि आणल्याचा जिल्हा आहे का? आता या जिल्ह्यामध्ये जिजाऊ गेली 15 वर्ष दिवस रात्र शिक्षण आणि आरोग्याचं काम करते. आता तुम्ही बाहेरून येऊन इथे आम्हाला सांगू नका मत कोणाला द्या. आम्ही सक्षम आहोत, आम्हाला बुद्धी दिलेले परमेश्वराने, आम्ही आमच्या माणसालाच मत देऊ एवढं ठामपणे आपण सांगा. आणि नक्कीच सांगतो तुम्हाला सर्वांसमोर का कधीही या राजकारणात मी निवडून आल्यानंतर मी राजकारण करताना मी 100% प्रामाणिकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे समाजकारण करेन हा शब्द आपल्याला देतो आणि आपल्या सेवेसाठी हा सेवेकरी 12 महिने 24 तास आपल्या सेवेसाठी आपल्या बरोबर असेल एवढं नक्कीच सांगतो. अपक्ष लढल्यामुळे मला कोणाच्या पक्षाचं बंधन नाही का उद्या एखाद्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल आणि मोठ्या भांडवलदार अदानी अंबानी असेल तर वरून नेते सांगतील नाही नाही त्यांनी मदत केलेली इलेक्शनला. आपल्याला काय कोणी मदत बिदत कोणाच्या मदतीची गरज नाही. आपण माझ्या बरोबर त्याच्यापेक्षा मोठी मदत मला कुठलीही नको आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी तुम्हाला सांगतोय का नक्कीच जेव्हा मी विजयी यात्रा जाहीर केले त्या अर्थी तुमच्या सर्वांच्या विश्वासामुळे मी डिक्लेअर केलेले की येत्या निवडणुकीमध्ये आपण भरघोस मताने 3 ते 4 लाख फरकाने निवडून येणार आहोत. परंतु काळ वाईट आहे. येथे 10 दिवस आपण आपल्या प्रत्येक नातेवाईकाला सांगा, आपल्याकडे काम करणाऱ्या माणसाला सांगा का जिथे आपण काम करत असाल त्या मालकाला सांगा का आता आमचा माणूस पहिल्यांदा उभा राहिला, आमचा भाऊ उभा राहिला का ज्यांनी 15 वर्षभर सामाजिक काम केलेले आहे, ज्यांनी 8 CBSE शाळा उघडले आहेत, हॉस्पिटल उघडलेले, स्पर्धा परीक्षा वाचनालय उघडले आणि आताच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे का.